नमस्कार, आपल्या स्वयंपाकघर या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवत आहे सूप, भोपळ्याचं सूप बनवत आहे. तर इथं मी कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये तेल टाकून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये मिरे आणि जिरे टाकून घेतले, चांगले तडतडले. आता इथं दुधी भोपळा घेतला आहे बघा मी, तो स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे, तो आता टाकून घेते. आता त्याच्यामध्ये एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, हे पण टाकून घेते आणि परतून घेते 2 मिनटं. आता मीठ टाकून घेते. तर हे चांगलं परतून घेते. आता याच्यामध्ये पाणी ओतून घेते, ते बुडल इतपत पाणी ओतून घेते, मिक्स करून घेते. आता ह्याला झाकण झाकून 3 शिट्ट्या करून घेते. आता 3 शिट्ट्या करून घेतल्या, चांगलं गिर असं शिजलं आहे बघा भोपळा. आता हा एका चाळणीमध्ये घेतला आहे आणि नितळून घेतलं आहे, खाली पाणी काढून घेतलं आहे आणि वरती आता हा थंड व्हायला ठेवला आहे. आणि आता मिक्सरला मी पेस्ट करून घेतली आणि ती गाळून घेते, चमच्याने असं सगळं गाळून घेते. आणि गाळून घेतल्यानंतर हे बघा असं दाटसर सूप निघालं आहे तेवढ्याच पाण्यामध्ये. आता हे गॅसवरती ठेवते उकळायला. बघा चांगली उकळी आली, छानपैकी सूप आपलं तयार आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.